तुझ्या मूड आलाय. हं?
काय हो, आले आले लगेच चालूच व्हायला लागतं तुम्ही तर.
मग एकदा काम करून बसलं ना मग काय वाटत नाही, मग कवर गप्पा मारतात.
हो का?
पण मग एखादा आम्हाला आपलं काम राहणार आणि बडबड चाललं ना ते मग एखादा टापकला का गेलं कामरा.
हम्म. हम्म. हॅलो, अहो शिरपतराव ऐका ना, मी काय म्हणते, हां मी तिकडं मक्याकडे येते, तुम्ही पण या लवकर तिथं. हो लगेच येते मी. बरं बरं ठीक आहे, हो ठेवू का? ओ अं, मी जाते थोडंसं बाहेर.
हं? बाहेर कुठं?
बाहेर कुठं म्हणजे संडासला चालली मी.
अगं तू काय उठपळ संडासला जाते आणि एक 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 दीड दीड त- तास तिकडे टाइमपास करते.
अहो तर मग आता एक एक दीड दीड तास टाइमपास करते म्हणजे काय तिथं का मी जाऊन अं, संडासला बसून टाइमपास करते? हा
आता संडासला बसल्यानंतर तू गवत उपटीती का काय करते का ट- गाणं म्हणते का, मला माहिती आहे काय करते तू.
अहो तुम्हाला माहिती आहे का, रस्त्यानं जाताना पण इथून तिथून मरणाचा चिखल आहे. हा त्या चिखलाला बघत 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 हळूहळू जावं लागते, पचपच थोडी जाता येते मला.
हां.
हा मग तिथं टाइमपास होतो, तिथं टाइम जातो माझा खूप सारा. आणि परत तिथं गेल्यावर अहो तिथं अं, कसं आहे, मागून पुढून इकडून तिकडून नुसतं माणसं येणं जाणार राहते आणि दहा वेळा तो उठून उठ बस उठ बस करावं लागते मला, त्याच्यात टाइम चालला जातो. मग काय करू सांगा बरं तुम्ही, कसं काय वेळ जाणार नाही मला? हा आणि तुम्ही म्हणताय एक एक दीड दीड तास काय करते तू तिकडं, काय बोलताय आणि काय नाही.
अगं पण मग कमीत कमी अर्धा तास योग्य आहे.
काय
हां.
आता ते माझ्या हातात थोडी आहे हो. हा लोकांचं काय आता मी पाय दाबून ठेवू, अं, येऊच नका म्हणून, का त्यांचं तोंड डोळे बंद करू?
हं.
हा बघणारे जाताना बघतेच माझ्याकडे, मला उठून थांबावं लागते, मग का बसून राहू का मी त्यांच्यासमोर येऊन?
नाही नाही. अगं येत जात असताना काही उठाय बसायला लागत नाही, तिथे जागेवर बसेल असताना कोणी आलं तर मग उठबस करावं लागते ना.
तसंच करते मी, म्हणून तर मला टाइम लागतो ना. हा लोक मुद्दाम अजून तिथून हळूहळू जातात, होतंय टाइम, मग मी काय करू? हं? प्रत्येक जागा चेंज करून बघितल्या मी, कुठे बसू बसू, पण काय जिथं बघावं तिथं लोक जाणं येणं करतात. बरं जाऊ द्या, मी काय म्हणते, अं, इथं लय टाइमपास होणार, मला अर्जंट जायचंय, जाते मी.
हं. हं.
मला आता कसं आहे, कंट्रोल होणार नाही बाबा आता. एकतर तुम्ही ना घरामध्ये तुम्हाला हजार वेळा बोलली आहे संडास बांधा संडास बांधा, तुम्ही ते बी काम करत नाही.
असं करते का? हं.
हा उठलं सुटलं मला बाहेर पळावं लागते.
अगं पैसे लागतात आज अं, पन्नास हजार रुपये संडासला.
मग हे बी सहन करा ना मग तुम्ही. आ संडास बांधायला तुम्हाला पैसे लागतात, तुम्ही ते बी लवकर नाही करू शकत, तर मग ह्या गोष्टी बी सहन करा ना. कशाला माझ्यासोबत डोकं लावता रिकामा? चला तुमच्यासोबत डोकं लावून काय फायदा नाही, जाते मी, मला लय अर्जंट आहे बाबा.
लवकर ये जरा. याला उठपळ जाते उठपळ जाते. हां, एक एक तास अं, दीड दीड तास कधी कधी एवढं कुठं टाइमपास राहतो. पण नाही, मी तिच्या मागच जातो आज. नेमकं काय होतंय पाहूया.
तुला का टाइम केला का नाही एवढा? या टायमाला देते रोज. या टायमाला कार्यक्रम उरकून जातो आमचा कधी बी. आले आले आले.
बापरे, किती अडचण आहे.
एवढा टाइम रे?
हो हो, मग रस्त्याने किती चिखल आहे, यायला खूप वेळ लागतो.
अरे काय किती बोर झालं माहिती का? एक तर अर्धा पाऊण तास झाला तो इकडे येऊन बसतोय तुझी वाट पाहत.
अहो पण त्या माणसाला बी किती डोकं लावून आले माहितीये का, उगा रिकामं पंचायती लावलं होतं त्यानं माझ्या मागं, नवऱ्यासोबत माझ्या.
कोणच्या कोणच्या का बरं त्याला काही संशय येतो का?
संशय म्हणजे काय माहिती आता काय संशय.
सांगायचं त्याला काय कारण नाही, पाहत पोट आटून येते, हे होते जुलाब होते, असं होते तसं होते.
बरं मी काय म्हणते, इथं काठावर थांबून बोलणं बरोबर नाहीये. ते माणूस ना कधी कुठून बी बघू शकते. चला ना कुठतरी आडवं फेकून कसं घेऊन जावं लागेल की जाताना मला इथं कडेल ठेवा.
ते टॅपडे ते फेकटून येते ठुई.
चला.
चल चल इकडे. मध्ये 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 ये मध्ये ये मध्ये ये मध्ये.
किती अडचण आहे हो आज मध्ये.
पाय बरं किती भारी जागा इथे.
हम्म
आपली नेहमीची जागा पण किती भारी झाली चोपडी एकदम.
हम्म
<laughs> बस खाली बस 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 बस.
आपल्या दोघांमुळेच झाली काय?
मग इकडे कोण येतं आपल्याला सोडून बघायला?
हा.
आपण रोज रोज मका देतो का रे?
हम्म.
ही मका जर काढलं आपलं कुठं बचत पाहिजे.
भेटेल ना असंच आपल्याला कुठं ना कुठं जागा. हा, आपल्याकडे काही जुगाड कमी आहे का?
आपण पहिले आपण रात्री जातच होतो ना.
कुठं?
मी कोण डाबा बोललो तुझे डाबा वर आले आपला कार्यक्रम जरा वा वळाला.
<laughs> हम्म, मग काय.
हं? एकदा पकडलं होतं आपल्याला.
हम्म, बार बार वाचली होती मी.
हं?
हम्म, तुम्हाला मज्जा वाटते ना पकडलो होतो म्हणून.
हं? मग नाही नाही तर पळालो मी पळालो पण मला मी पळालो मला नाही, तुझा जीव वाचवला मी.
हम्म. मग हा, तेवढं मात्र चांगलं केलं बाबा तुम्ही. आणि इथून पुढे पण असंच करत जा, कारण मला ना डाऊट येतोय बरं का, हा माणूस ना कधी पण मला पकडू शकतोय.
कोणता?
माझा नवरा हो, काय कोणता कोणता लावलंय तुम्ही?
हा हा त्याला एवढा मका एवढा लांब का जायचं? उली उली पाणी आवल्याला जायचे, एवढे एवढे पाय पडते उंदरा ओढले, त्याला कधी एवढा लांब येत. <laughs> अरे मी काय आता आठवण नको तुझ्या मूड
काय बोलताय? काय हो, आले आले लगेच चालूच व्हायला लागतं तुम्ही तर.
मग एकदा काम करून बसलो ना मग काय वाटत नाही, मग कवर गप्पा मारतात.
हो का?
पण मग एखादा आम्हाला आपलं काम राहणार आणि बडबड चाललं ना ते मग एखादा टापकला का गेलं कमरा.
हम्म. हम्म. <laughs>
<laughs> हं?
काय म्हणता?
बरं जाऊ दे.
हं.
अं, मी तुला किती आवडतो?
तुम्ही आवडता म्हणून तर मी तुम्हाला असं मक्यामध्ये बोलवते ना. हं?
मला लय आवडते, इतकी आवडते असं वाटतं इथंच घालून बा काळजामध्ये.
हं. हो घ्या की मग घालून. मी कधी नाही बोलले तुम्हाला.
हं, हं.
हं?
त्या त्या टायमाला आहे ना, त्या टायमाला तू माझी बायको असते ना, तुला मी एक दिवस खाडा नव्हता दिला, एक दिवस सुट्टी नाही दिली.
हं. हं? हम्म. आता तर कुठं खाडा पडतोय मग.
हं, नाही आपण थोडं भ्यावच आहे ना, तुला भ्याव मला.
हं? हा तेवढा आहे. पण तुम्हाला एक सांगू का, जितकं भ्याव वाटतंय ना तितकीच मज्जा येते बघा. हं?
हं, माणूस घाय घाय करतं, घाय करतं, घाय घाय करून मोकळं होऊन जातं.
<laughs> पण भारी वाटतं की नाही?
हं.
हं?
एखाद दिवशी आहे ना आपण जाऊ लॉजवर.
हं. हं, राहू द्या, असंच म्हणता तुम्ही नेहमी नेहमी असंच म्हणता आणि मक्यामध्ये बोलवता.
मी असं ऐकलं, मी माझं दोन तीन जोडदाराने सांगितलं मला, लॉजवर गेलं का असं कपडे कपडे काढून ज्या करतो तो म्हणून.
हं. हम्म.
आणि एकाचं चुरलं पण मग घाई घाईच होता.
हा पण मला तर हेच भारी वाटतं.
अरे पण तिकडे भ्याव नाही राहत, तिथे भ्याव राहतो.
हो का?
हं.
हा भ्याव तर असतंच म्हणा, कुणी बगल करल म्हणून, पण मग मला तर ह्याच्यातच लय मज्जा येते खरंच.
हं. <laughs> आता करू टाइमपास करता टाइम.
हम्म. <laughs> हो हळू जरा. <laughs> आ, सोडा ना, सोडा बरं आता.
झालं एवढं.
मग काय?
मला परत मूड येतो.
हो का? मला माहिती आहे तुम्हाला प्रत्येक वेळेस मूड येतो.
हं, हं. हं.
तुम्हाला तर ना रोज रोज हात लावून पण असं वाटतं की मी हातच नाही लावला, है की नाही? हं?
तू आवडतीच लागे, जीवापाड जीवापाड प्रेम करतो मी तुझं.
हा हो का?
हं.
हम्म, मी पण तुमच्यावर जीवापाड जीवापाडच प्रेम करते.
का ग? जाऊन दे मरू दे.
काय?
समजा उद्या मी मेलो तू काय करशील?
हो असं नका बोलू ना काही पण.
हं?
हं? काय बोलताय असं तुम्ही?
आणि तू जर मेले ना तर तुला डायरेक्ट सरनात उडी टाकीन तुझ्या संगच संगच अं, करीन ना, करतोच.
हं? हा हम्म, एवढं प्रेम करता? बर. हम्म. बरं ऐका ना, चला ना आवरा ना, इथून लवकर जाऊ आपण.
हं. हं? बरं चाल ना तू.
कुठं पण?
चाल काय, तू नको डोकं खाऊ.
अहो पण मग आता परत वेळ जाईल ना ह्याच्यामध्ये.
तू चाल उठ, नको चालू पाना करू.
काय तुम्ही पण.
तू तू दर टायमालाच कटकट राहते.
हो.
मोडमध्ये आला का तू मावाला मोडात पाणी करते.
कुठं जायचं?
चाल इकडे चाल. माझ्या ना इकडे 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 इकडे.
अहो किती मध्ये घेऊन चालले, बस झालं ना आता इथंच, कोण बघणार आहे आपल्याला?
बरे बरे इकडे चाल.
हम्म. अहो अहो जास्त नका ना हे करू, सगळं शेत हालायला लागलंय. कुणी बघितलं ना म्हणाल की शेतात एवढं काय हालायला लागलं. अहो अहो स- बस बस बसायला बसायला सोडा ना.
एक मिनिट एक मिनिट एक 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 एक
<sighs>
चाल.
काय काय काय
अरे हे इकडे का
अहो ब-
मध्ये मध्ये कुठं गेलते तुम्ही?
अहो तुम्ही ऐकून तर घ्या पहिले, आले आले तुम्ही हात पकडताय माझा.
कोण कोण कोण? ए बाबा ए
तुला माहिती आहे तू तू संडासला आलती ना, डबड कुठे?
हा ते काय मी अं, म,
अरे
ए आता ए ढाकण्या, माय काय चूक नाही.
तू कोणाची चूक आहे मग?
कोणचं?
तो तो फोन लाव, फोन लावून बोलून घेतलं, बोलून घेतलं का गं?
अरे आय अरे मी
बोलून घेतलं.
मी काय होतो ऐकू तर गेला. मी काय होतो, तू मारतो कशाला?
काय म्हणतो तू मग? तुला काय तुझ्या पाया पडू
काय आता?
हरामखोर
अरे काय मारतो काय मला सांग ना.
मारतो का आला म्हणजे हिला घेऊन तू मकात नाही गेला
अहो आता काय सांगायचं, मा
नाक फोडील बेंच तुझं.
अहो तुम्ही ऐकून तर घ्या पहिले, तुम्ही काय एवढं चिडचिड.
ऐकायला मा ऐकायला राजी नाही हा तो.
अहो मी माझं टॉयलेट वगैरे करून झाली संडास, म्हणून मी डब्बा ठेवून मक्का घ्यायला गेलते आतमध्ये.
ऐका ऐका, ती गेली मध्ये बाथरूमला, डाब्याला गेली आणि तेवढ्यात आली ती खडी, खडी नाही का राजी खडी मोठी, जिचा मोबाईल होता पुढं, ती खडी घेऊन पळाली.
हा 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 हा.
ही मला म्हणे भाऊजी भाऊजी मोबाईल गवसू लागा. ऐका मगच पाहिलं तो मोबाईल सापडा ना.
हम्म.
आता मोबाईल नाही का तुझ्याकडे?
नाही, हरवला तो मध्ये, मग ते शोधत होते माझ्यासोबत.
न्या खडी ना. मला म्हणे म्हणलं ये वीस तास ना तास पाहिलं, मग तिला बोकात द्यायला काय मोबाईल ते राम जाणं.
हम्म.
बरं, प्रत्येक टायमाला एक तास दीड तास लागायचा, त्यावेळेला प्रत्येक टायमाला खडी नेत होती का?
हा नाही, अहो ह्या वेळेस लवकर आवरलं होतं, कुणी माणसं नव्हते, काही नाही काही नाही, मी आवरलं लवकर, पण ते मोबाईलच गायब झाला हो.
आणि मग अरे पण तुझा डब्बा कोण इकडे?
अहो ते मोबाईल शोधायला गेले ना म्हणून डब्बा इथं राहिला माझा.
मला काय येड्यात काढी का? मका अशी ड डगडग हलत होती ती.
अहो मग का हलत होती, आता तुम्ही सांगा, तुम्ही जाऊन दाखवा बरं मधी मका हलती की नाही बघा. मग मग हलत नाही माणूस मध्ये गेल्यावर.
गणपतराव आम्हाला वाटलं खडी एखादा डावाला मग बस, आम्ही हलवून पाहतो, पडला तर पडला खाली फोन.
हा कुठं म्हणजे
म्हणजे छत्तीस नखऱ्यापैकी एक नखरा मला तू दाखवायला लागले असं म्हणावं लागेल. हा हा याला नखरा म्हणतात, नखरा.
आता तुम्हाला ना जे समजायचं ते समजा बाबा, तुम्ही तुम्हाला खरं सांगितलं तरी पटत नाही, आता मी काय करू बरं?
हा बरं, आता हे मोडायचं जर ठरलं ना, शौचालय बांधून घ्यावं लागेल. मग कशी येशील मकात? हा
मग मी तु- तुम्हाला म्हणलं होतं टॉयलेट बांधून घ्या म्हणून, घ्या मग संडास बांधून, मग येणार नाही मी बाहेर अशी.
बरं बरं बरं. आणि तू तू कसा येशील?
म्हणजे मग मा काय समज इकडे याचा मा मा काय रोल याचा वगैरे तो तिचा तिचा मोबाईल
हा अरे हरामखोर, तुमचा फोन मी ऐकला, तुमचा फोन ऐकला, तुमच्या फोनवर बोलत होते तुमचा दोघांचा.
कोणता फो फोन फोन वाढला होता का? मग मध्ये गावसन मध्ये गावसन फोन.
इथं नाही वाजला, घरी वाजला होता. घरी घरी तुमचं बोलणं झालं त्यावेळेस मी स्वतः माझ्या सख्या कारणाने ऐकले.
अहो नाही हो, काय खोटं बोलताय तुम्ही, काही पण बोलताय का?
असे आरोप नाही करायचे.
मी नाही बोलली कोणाला फोनवर.
भोळा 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 माणूस आहे भोळा. मी आरोप नाही करायचे आपल्या असे.
तू मग तू बोळा वामताय असं?
नाही नाही, भोळा भोळा एकदम साधा भोळा आहे भोळा.
चल तू घरी चल, तुला दाखवतो.
खडीनं फोन नेला ना?
हम्म.
बरं, ते खडीलाच आणून आणून द्यायला सांगतो मी. अरे खडी कुठं खडी कुठं सापडली तुला का रे? हा, मी
अहो ऐका ना, अहो अहो सोडा त्याला, इकडे या तुम्ही.
याला कसं सोडील मी आता?
अरे तेव्हा हा माणूस लय मारते वाटतं त्याला, आता मलाच बघावं लागेल.
काय
अहो जाऊ द्या, इकडे या तुम्ही, चला घरी चला. तसं काही झालेलं नाहीये, रिकामं उगं तुम्ही त्याच्या मागे लागले. चला, तुम्हाला नीट चलता येत नाही काय नाही.
खरं
हा
तू संडासला गेल ना, डबडं तर भरेल तसंच आहे.
म्हणजे आ- हे अर्धा डब्बा आहे आणि नंतर हात धुवायला ठेवलं होतं मी पाणी. उगाच कसला बी आरोप नका लावू माझ्यावर. चला.
तू मला छत्तीसावा नखरा दाखवला, ही गोष्ट शंभर टक्के खरी.
हा
बाईला छत्तीस नखरे असतात ना म्हणा.
म्हणजे तुमच्या बायकोवर तुम्हाला विश्वासच नाहीये ना?
अरे विश्वास ठेवती कुठून?
हा
हं?
म्हणजे ठेवायचंच नाही का तुम्हाला विश्वास?
आता विश्वास राहिलाच नाही. आता विश्वास रा विश्वासाला काय करावं लागेल?
ठीक आहे चालतंय. तुम्हाला ना जो निर्णय लावा, हा ठीक आहे चालतंय.
फारकत घ्यावं लागेल, फारकत.
हा आता माझं डोकं खराब नका करू तुम्ही.
चालते ना?
हा तुम्हाला फारकत घ्यायचंय ना, जे करायचं ते करा.
हा चल चल घरी चल.
चला घरी चला, हा, या चला.
पण तू तू नखरे दाखवणार असं ना?
हो.
बर.